महाराष्ट्राच्या भूमीत आणि सह्याद्रीच्या कुशीत अतिशय सुरेख, रेखीव आणि मजबूत यांची एकत्र सांगड घालणारा किल्ला म्हणजे किल्ले लोहगड. नावाप्रमाणेच लोहासारखा मजबूत असणारा हा किल्ला अतिशय सुंदर आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या आवडत्या किल्ल्यांमध्ये या किल्ल्याचा समावेश होतो. याच किल्ल्याचा आज थोडक्यात इतिहास जाणून घेऊया. लोहगड हा किल्ला लोणावळा नजीकच्या डोंगर रांगामध्ये आजही स्वराज्याच्या पाऊलखुणा दाखवत निधड्या छातीने उभा आहे. गिरिदुर्ग प्रकारामध्ये मोडणाऱ्या या किल्ल्याची उंची जवळपास 3400 फूट असली तरी त्याची ऐतिहासिक उंची खूप मोठी आहे. किल्ल्याची स्वकीय सत्ता प्राप्त झाली शिवाजी महाराजांच्या काळात. महाराजांनी हा किल्ला 1648 साली आपल्या ताब्यात घेतला. 1656 साली महाराजांनी बऱ्याच गडाचं नामकरण केलं. त्यामध्ये तोरण्याचं प्रचंडगड, तिकोण्याचं वितुंडगड, तुंगचे कठीणगड आणि विसापूर किल्ल्याचे संबळगड. पण लोहगडाचे नामकरण त्यांनी नव्याने केले नाही, कारण लोह या प्रबळ धातूचे नाव किल्ल्याला शोभणारे असल्याने लोहगड हे नाव महाराजांनी बदलले नाही असे दिसून येते. सन 1661 मध्ये महाराजांनी कारतलब खानाचा उंबरखिंडीत मोठा पराभव केला. अवघ्या 2-3 हजार मावळ्यांनी जवळपास 20,000 सैन्याचा गनिमी काव्याने पराभव केला. आसमानी फत्ते झाली. हा विजय लोहगडाच्या प्रदेशात झाला. सन 1664 साली महाराजांनी पहिली सुरत लूट केली. त्यावेळी जी अगणित संपत्ती मिळाली ती नेतोजी पालकर यांच्या देखरेखीखाली लोहगड किल्ल्यावरच ठेवण्यात आली. लोहगड किल्ल्याच्या लक्ष्मी कोठारात हा खजिना ठेवला गेला असावा, म्हणूनच कदाचित या कोठारास लक्ष्मी कोठार असे नाव पडले असावे. सन 1665 मध्ये झालेल्या पुरंदरच्या तहानुसार महाराजांनी 40 किल्ल्यांपैकी 23 किल्ले मिर्झा राजा जयसिंग यांना द्यावे लागले. त्यामध्ये 23 किल्ल्यांमध्ये लोहगड सुद्धा होता. किल्ला मोगलांकडे गेला, पण फक्त 5 वर्षानंतर महाराजांनी किल्ला परत मिळवला असे इंग्रजांच्या पत्रव्यवहारातून कळून येते. त्यानंतर हा किल्ला संभाजी महाराजांच्या कालखंडामध्ये सुद्धा मराठ्यांकडेच होता.